तर मित्रांनो, असं वरून दरड सुद्धा पडलेली आहे. पाऊस आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. काही जागा दरड कोसळलेली आहे बघा, मोठी मोठी दगड आहेत. तुम्हाला दगड दिसतात का? मोठी दरड बस पडलेली आहे मित्रांनो, पण ती रस्त्यावर नाहीये. पण असा पाऊस सुरू झाला तर हा घाट थोडा रिस्की होणार असा माझा अंदाज आहे.
हे गाव का हो पुणे दरड कसं नाही.
नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र पाटील. मित्रांनो, आज आपण बघणार आहोत मांढरदेवी जो रोड आहे, घाट आहे, भोर ते काळूबाई म्हणजेच आपली अर्ध दैवत मांढरदेवी जो घाट आहे त्याची सध्या म्हणजे आता जूनमध्ये रस्त्याची स्थिती कशी आपण ते बघणार आहोत. तर बऱ्याच लोकांना ही एक एक शंका असते की जेव्हा आपण भोर ते मांढरदेवी हा जो प्रवास करतो, रस्ता आहे, रस्त्यामध्ये बरीच लोकं असं कन्फ्यूज असतात की रस्ता कसा आहे, इकडून यायचं टाळतात, पुणेवाले तर टाळतात, पुणे मुंबई असो नगर असो. तर मित्रांनो, तुम्हाला दिसतंय का असा थोडा थोडा रस्ता थोडा नॉर्मल खराब आहे आणि काही काही जागेवर असा सिमेंटचा रस्ता झालेला आहे. तर आता आपण आपला जो घाट आहे त्या घाटात आपण जाणार आहोत. पावसात तुम्हाला येण्यासाठी घाट कसा आहे, आता पावसात म्हणजे जूनचा महिना चालू आहे, आज तारीख आहे मित्रांनो आठ आठ जून आज तारीख आहे. आणि आता घाट आणि हा रस्ता तुम्हाला जाण्या येण्यासाठी योग्य आहे का? तर मित्रांनो, तुम्हाला भोरचा जो रस्ता आहे तिथं असा थोडासा भोरपासून जेव्हा येतो ना थोडासा असा कच्चा रोड लागतो, खड्डे पण आहेत थोडं थोडं, पण पुढं आल्यावर असा सिमेंटचा बी रोड लागतो. तर आपण आता घाटाकडे जाणार आहोत आणि घाटाचा रस्ता बघणार आहोत. तर मित्रांनो, आता तुम्ही दिसतं समोर तुम्हाला दिसत असेल रस्ता जो आहे सिमेंटचा रस्ता आहे. अर्धा रस्ता हा खराब आहे, माटी वगैरे खड्डे वगैरे पण भरपूर आहेत, पण रस्ता म्हणावा तसा एवढाही खराब नाही आहे. समोर काही काही जागेवर दोन तीन तीन चार किलोमीटर सिमेंटचा रस्ता लागतो, त्यामुळे रस्ता म्हणावा तेवढा खराब नाही आहे. आपण आता घाटाची परिस्थिती बघणार आहोत, घाटाची परिस्थिती काय आहे, किती उखळलेला आहे. तर मित्रांनो, हा मार्ग तुम्हाला बोरमधून मांढरदेवी काळूबाई जे आपले दैवत आहेत तिकडं देवीला जाण्यासाठी रस्ता चांगला आहे का ती पोझिशन आपण बघणार आहोत. तर मित्रांनो, क्षेत्र काळूबाई मंदिर मांढरदेवी घे घे तेरा किलोमीटर हे आहे मित्रांनो आंबाडे घाट.
नाही
नाही नाही हाच रस्ता चालेल तू,
असं इकडे आहे का?
हां चाल चाल तू काही विषय नाही. तर मित्रांनो, आंबाडे घाट तेरा किलोमीटर, सॉरी आंबाडे हे गाव आहे, इथून तेरा किलोमीटरवरती आपल्याला जायचं आहे. घाट असेल एक तीन चार किलोमीटरचा घाट आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता घाटची परिस्थिती, खूप चांगला घाट आहे. वरती चढून अजून बघणार आपण घाट कसा आहे.
तर मित्रांनो घाटाला आता सुरुवात झालेली आहे. घाट खूप चांगला दिसतोय, म्हणजे जसं दीड दोन वर्षापूर्वी खड्डे वगैरे होते तसं काही प्रकार इथं नाही आहे. माझा अंदाज आहे मोठी गाडी पण इथं येऊ शकते, पण अजून वरती गेल्यावर आपण पूर्ण परिस्थितीचा आढावा बघणार आहोत. रस्त्याची स्थिती कशी आहे.
खाली घर बघा, गाव बघा,
मित्रांनो आंबाडे गाव आहे, थोडं तुम्हाला दिसत असेल.
छान आहे.
पुढं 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 पुढं.
निसर्गरम्य निसर्गरम्य वातावरणात आहे.
तर मित्रांनो जसा रस्ताचा म्हणतो पहिलं हे आपल्याला इथं एक बॅरिकेड्स लावलेले आहे. हे असं मध्ये रात्रीच्या वेळी प्रवास करताना ही गोष्ट लक्षात ठेवायची. अच्छा दोन मिनिटं थांब ना, शूट चालू आहे, दोन मिनिटं. तर मित्रांनो घाटाचं काम म्हणजे रस्त्याचं काम नव्वद टक्का पंच्याण्णव टक्का आपण म्हणतो म्हणू शकतो झालेलं आहे. फक्त आजूबाजू थोडंसं आपण मुरुम वगैरे या गोष्टी बघू शकतो, पण तेवढं आपल्याला प्रॉब्लेम नाही आहे. रस्ता अजूनही चांगला आहे, अजून वरती आपण बघणार आहोत. तर मित्रांनो पुढं आपण आलो ना तर जसं म्हणावं नक्षावर तसंच आहे. जुना प्रकारचा रस्ता लागलेला, खड्डे आहेत, जुना प्रकारचा रस्ता लागलेला आहे, थोडे खड्डे पण आहेत. मध्ये बोलणं बरोबर.
घाटात असले रस्ते नाही पाहिजे.
तर मित्रांनो तुम्हाला दिसत असेल सुरुवातीला घाट चढत्या वेळी जो रस्ता होता तो चांगला लागला, पण मध्ये मध्ये आता बघा हा जुना रस्ता लागलेला आहे, खड्डे पण आहेत, थोडी माती पण आहे. अजून वरती आपण बघणार आहोत परिस्थिती कशी आहे.
तर मित्रांनो असं वरून दरड सुद्धा पडलेली आहे. पाऊस आहे बघा, तुम्हाला दिसत असेल. काही जागा दरड कोसळलेली आहे बघा, मोठी मोठी दगड आहेत. तुम्हाला दगड दिसतात का? मोठी दरड बस पडलेली आहे मित्रांनो, पण ती रस्त्यावर नाहीये. पण असा पाऊस सुरू झाला तर हा घाट थोडा रिस्की होणार असा माझा अंदाज आहे.
हे गाव का हो पुणे आणि दरड कसं नाही, गाव पुढे बुंजायचं आहे का नाही? पण किती नॅचरल आहे का नाही त्यांना म्हणजे.
तर मित्रांनो बघा, काही काही जागेवर थोडासा रस्ता म्हणावा खूप उखडलेला आहे आणि थोडंसं खड्डे पण मोठे आहेत. इथं जंगल असल्यामुळे ना रहदारी कमी असते, पण पुणेकर असो, मुंबईवाले असो, नगरवाले असो, नाशिकवाले असो, खानदेशवाले असो, त्यांचा इकडून ये जा प्रमाण जास्त प्रमाणात असतं. बरीचशी लोक वाई मार्गे येत असतात मित्रांनो. रस्ता बऱ्यापैकी खराब आहे. हे बघा, गेअर वगैरे सारखा चेंज करावा लागतोय. रस्ता खूपच खराब आहे. खाली रस्ता चांगला लागला होता. आता हे बघा ना केवढं खड्डे तुम्हाला दाखवतोय बघा, मोठ्या प्रमाणात खड्डे आहेत. पण वाहतूक इथं काही कमी नसते. आज थोडी कमी दिसते, पण गर्दी नेहमीप्रमाणे या घाटातून जास्त असते, कारण हा पुण्याला जाणारा एक शॉर्टकट आपण म्हणू शकतो. एक असेल दहा एक किलोमीटर, सॉरी सात आठ किलोमीटरचा तरी हा घाट असेल. तर अजून वरती किती खराब आहे ते बघणार आहोत आपण. तर मित्रांनो सध्या जूनचा महिना चालू आहे ना, तर आज धबधबा आहे, याला पाणी पण दिसते. हे बघा, खूप सुंदर वाटते. तर मित्रांनो छोटी जी कार आहे तिला हे बघा, हे मध्येच असं हे खड्डे आहे बघा, बघा तुम्ही. आणि बहुतेक वरती रस्त्याचं काम पण चालू दिसतंय मला. मांढरदेवीला जी फक्त गणिताचं समाधान, मांढरदेवी कायम सर्चिंग मारायला युट्यूबला लोक कायम सर्च करतात.
हम्म. हा ना,
हा, त्यामुळे कोणता व्हिडिओ चालत देवीना खरं हे सहज आहे माहिती आहे का.
माझी खूप
तर मित्रांनो वरच्या भागात रस्ता बऱ्यापैकी चांगला बनलेला आहे, फक्त खालचा भाग तुम्ही म्हणू शकता तीन साडेतीन किलोमीटर रस्ता खूपच घाण लागला होता. आता इथं सिमेंटचा रस्ता चांगला आहे. अजून वरती बघणार होतो आपण वरच्या भागात रस्ता कसा आहे.
तर मित्रांनो हाईट जास्त आहे. हा मांढरदेवीकडे जाणारा जो रस्ता आहे हा उंच जास्त आहे. जाणाऱ्याकडे हा जो घाट आहे हा उंच जास्त आहे. माझा अंदाज आहे पावसाळ्यात धुकं वगैरे जास्त मोठ्या प्रमाणात इथं असतील, तर फॉग लाईट वगैरे ज्याची गाडी आहे त्याने इकडून आणायची. कारण आता बघा जवळजवळ नऊ वाजले तरी धुकं वगैरे कंटिन्यू दिसत आहेत आणि इकडं उंची पण जास्त आहे. तर मित्रांनो पाऊस वगैरे चालू असेल तर या घाटातून रिस्क घेऊ नका असं माझं म्हणणं आहे. वाईकडून पण तुम्हाला रस्ता आहे, तो घाट एवढा उंच नाही आहे. तर मित्रांनो आता हा वरचा मांढरदेवीचा जो घाट आहे हा मी म्हणतो जाण्यासाठी योग्य आहे, असं आपण म्हणू शकत नाही की रस्ता खराब आहे. काम सुरू झालं आहे, तर अजून एक दोन तीन महिन्यात तरी तो आता पावसामुळे थोडं काम स्लो सुरू झालं असेल, पण एक दोन तीन महिन्यात हा जो रस्ता आहे हा खूप चांगला बनेल अशी आशा करतो. तर मित्रांनो मांढरदेवी काळूबाई जो रोड आहे भोर पुणे सॉरी भोर ते मांढरदेवी रस्ता फक्त तीन किलोमीटर घाटात थोडा खराब आहे, बाकी रस्ता चांगला आहे. तर मित्रांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या भक्तगण म्हणजे जास्त लोक म्हणतात हा शेअर करा, कारण बरीच लोक भोरचा जो घाट आहे भोर ते मांढरदेवी हा विचार करतात की हा रस्ता खराब आहे का कसा आहे, बरेच लोक विचारतात.
धुकं बघ वरती, बघ किती खोल आहे बघ तिथं.
तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जय शिवराय, जय शंभूराजे.